शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामना दैनिकात मराठा मोर्चासंदर्भात प्रसिद्ध झालेल्या वादग्रस्त व्यंगचित्राबद्दल शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी माफी मागितलेली आहे. व्यंगचित्राच्या माध्यमातून आमचा मराठा समाजाच्या भावना दुखवण्याचा किंवा माता भगिनींचा अपमान करण्याचा कोणताही हेतू नव्हता. मात्र तरीदेखील कोणाच्याही भावना दुखावल्या गेल्या असतील तर सामनाचा संपादक म्हणून मी माफी मागतो, असं uddhav thackeray यांनी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलेलं आहे. शिवसेना कुणासमोर झुकणारा पक्ष नाही, त्यामुळे कोणाच्याही दबावापुढे न झुकता मी माफी मागत असल्याचं uddhav thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे. गेल्या काही दिवसात सामनातील व्यंगचित्रावरून वाद निर्माण करण्यात आला होता. या मुद्द्यावरून शिवसेनेविरुद्ध करण्यात आलेला अपप्रचार माझ्या जिव्हारी लागला असल्याचं uddhav thackeray यांनी यावेळी म्हटलं. या अपप्रचाराच्या माध्यमातून शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र सामान्य जनतेच्या मनात असलेल्या विश्वासाच्या बळावर आम्ही या संकटावर मात केली. दरम्यान या मुद्द्यावर शिवसेनेविरुद्ध रान उठवणाऱ्या नेत्यांना त्यांची मराठा आरक्षणासंदर्भातील भूमिका मांडण्यास भाग पाडलं पाहिजे, असं uddhav thackeray यांनी म्हटलं. यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक दिवसीय अधिवेशन बोलावावं आणि त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाला त्यांची भूमिका मांडायला लावावी, अशी मागणी uddhav thackeray यांनी यावेळी केली. मराठा आरक्षणाचा निर्णय विशिष्ट कालमर्यादेतच घेतला पाहिजे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं, असे uddhav thackeray यांनी म्हटलेलं आहे.